दारूच्या व्यसनाचा शेवट, पुतण्यानेच काकाला फेकले दरीत, अठ्ठेचाळीस तासांत गुन्हा उघड. धुळे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस धुळे जिल्ह्यातील कोंडाईबारी घाटात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह सापडल्यानंतर केवळ अठ्ठेचाळीस तासांत साक्री पोलिसांनी या प्रकरणाचा तपास लावला. हा मृतदेह सईद शहा चिराग शहा फकीर वय अठ्ठावीस वर्षे राहणार विसरवाडी जिल्हा नंदुरबार यांचा असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या पुतण्यानेच आपल्या मित्राच्या मदतीने काकाचा खून केला असल्याचे उघड झाले आहे. जानेवारी अकरा रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरील कोंडाईबारी घाटातील खोड्यादेव मंदिरासमोरच्या दरीत एका व्यक्तीचा हातपाय दोरीने बांधलेला मृतदेह आढळला. यावरून साक्री पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. तपासादरम्यान मृताची ओळख पटविण्यासाठी पोलिसांनी मृताचे फोटो व्हॉट्सॲपद्वारे व्हायरल केले. नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवली. तपासादरम्यान समोर आले की मृत सईद शहा यांना दारूचे व्यसन होते व ते सतत कुटुंबियांना शिवीगाळ करत. त्यांच्या पुतण्याला हे मान्य नव्हते. रागाच्या भरात पुतण्या अवेश सलीम शहा वय चोवीस व त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा वय वीस यांनी कट रचला. सात जानेवारी रोजी सईद शहा दारू पिऊन अवेशच्या गॅरेजवर आले होते. यावेळी अवेशने आपल्या मित्राच्या मदतीने सईद यांना मारुती स्विफ्ट कारमध्ये बसवले व कोंडाईबारीकडे नेले. तिथे त्यांचे हातपाय बांधून तोंडावर रुमाल ठेवून जिवंत अवस्थेत दरीत फेकून दिले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयितांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. खुनासाठी वापरलेली मारुती स्विफ्ट कार पोलिसांनी जप्त केली आहे. साक्री पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत खुनाचा तपास पूर्ण केला. या कामगिरीत सुमारे वीस पोलीस अधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. पुन्हा एकदा कौटुंबिक वादातून झालेल्या खुनाच्या घटनेने समाजासमोर दारूच्या व्यसनाचे गंभीर परिणाम उघड केले आहेत. आरोपींवर साक्री पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
अ, दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी अ, समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा अ, पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो अ, नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांची आरोपींची नावं आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय चोवीस वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला अ, त्या, मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र फोर्टी एट आवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, पी एस अमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत A P I Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो.